महात्मा फुले शिक्षण संस्था संगमेश्वर मालेगाव यांना जाधव शाळेचे संस्था संचालक यांना कुठलाही अधिकार नसताना बेकायदेशीरपणे आर्थिक लाभासाठी कर्मचारी भरती केल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी, यासाठी नामदार दादा भुसे यांना सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी निवेदन दिले.
मी शेखर अशोक पाटील, सामाजिक कार्यकर्ता आहेत. विषय असा आहे, या शिक्षण संस्थेबाबत मला कळालं की या शिक्षणमध्ये शिक्षण संस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. या शिक्षण संस्था संचालित पाच शाळांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिक्षक भरतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि जे शिक्षकांची मान्यता नाही शिक्षण अधिकाऱ्याकडून, त्या शिक्षकांचा बेकायदेशीर पगार काढला गेलेला आहे, चालू केला गेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात तीस तीस पस्तीस पस्तीस लाख रुपये फरक बिल काढले गेलेलं आहे. शासनाची मोठी फसवणूक.
निवेदनात तुम्ही म्हटलेलं आहे की महात्मा फुले शिक्षण संस्थेमध्ये वीस वर्षापासून कुठल्याही अ, कार्यकारिणी नाही अधिकृत.
कार्यकारिणी अस्तित्वातच नाही.
हा काय प्रकार आहे?
हा प्रकार असा आहे की माझ्याकडे एक निर्णय आहे धर्मदायीचा, की त्यामध्ये म्हटलेलं आहे सर्व. हा निर्णय आहे तुमचा अठरा दहा दोन हजार बावीसचा. अठरा दहा दोन हजार बावीसचा जो निर्णय आहे यात म्हटलं आहे की या संस्थेचे त्र्याऐंशी नंतर शेड्यूल वनच मंजूर नाही आहे. जे शेड्यूल वनचे संचालक मंडळ होतं ते दोन हजार यूज तर तोपर्यंत काही त्याच्यातून निधन झाले, काही तब्येतीमुळं त्यांना या संस्थेचं काम बघता आलं नाही. परंतु दोन हजार बावीसला हा परत शिक्षण अधिकाऱ्याचा निर्णय आहे की इथं अस्तित्वातच कार्यकारिणी नाही आहे. हा कागदोपत्री पुरावा आहे. परंतु या शाळेतील एक लिपिक होते, आपलं शिपाई शिपाई लिपिक होते सुनील माधवराव वडगे, यांनी दोन हजार चारला जसे रिटायर झाले त्यांनी बघितलं या संस्थेत कोणी कार्यकारिणी नाही आहे, त्यांनी या संस्थेमध्ये कब्जा केला आणि बेकायदेशीर भरती करून शिक्षण अधिकाऱ्यांना लाभ देऊन या संस्थेवर मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. विषय असा आहे, मागास वर्गीय कक्ष यांची विगतवारी शिक्षण संस्थेला तपासावं लागते आरक्षणाची. त्यानुसार तेवीस चार दोन हजार बारा रोजी महात्मा फुले शिक्षण संस्था यांची आरक्षणाची विगतवारी तपासलेली आहे शिक्षक इतर कर्मचाऱ्यांची. त्याच्यात पद दोन आहेत, रिक्त पद दोन आहेत, ते दोघं पद अनुसूचित जाती जमातीचे आहेत. पण यांनी काय केलेलं आहे शिक्षण संस्थेने या दोन पदावर या दोन पदावर सात लिपिक पदं भरलेले आहेत. म्हणजे शासनाला फक्त हे दोन पदांचा पगार द्यायचा होता. या शिक्षण संस्थेने व या शिक्षण वेतन अधिकाऱ्याने शासनाची फसवणूक केली. दोनच्या जागी सात जणांचा पगार आज रोजी चालू आहे आणि ह्या कर्मचाऱ्यांनी दोन हजार अठरापर्यंत बारा अकरा बारा दहा लाख असे फरक बिलं काढलेले आहेत आणि आज रोजी बेकायदेशीर पगार संस्थेत घेत आहे.
बरं, कोण लोक?
त्यांचे नाव सांगा तुम्ही.
हा हो, यांचे नावही मी तुम्हाला सांगतो. लिपिक पदावर अंकुश प्रकाश वाल्हे, सचिन माधवराव ठाकूर, योगेश नानाजी सूर्यवंशी, त्यानंतर आहे संदीप विश्वनाथ जाधव, राजेंद्र शिवराम निकम, नितीन अशोक सूर्यवंशी, विनायक सुधाकर खैरे, कीर्ती कुमार शंकरराव पात्रे. हे दोन पदं आहेत ते असिस्टंट लॅबचे आहेत, परंतु सात पदं लिपिकचे आहेत. येथे कर्मचारी आहेत.
बरं, हे यांना शासनाने काढून टाकलेलं होतं का?
यांची भरती झालेली नाही. जागा जर दोन आहेत तर मग यांची भरती झाली कशी?
म्हणजे जागा दोनच आहेत, पण भरताना किती लोक होते?
दोनच आहेत. हे सात लोक भरलेत लिपिक पदावर.
त्यांना पैसे देऊन द्यावे.
पगार चालू आहे आज रोजी, आज शासन देतो आहे.
हा पगार कोण देतो? मग शासनाकडे तक्रार गेलेली नाही घ्यायचं त्यांना.
आम्ही दोन वर्षापासून तक्रार केलेली आहे, पण याच्यावर आज रोजीपर्यंत कुठलीच कारवाई होत नाही. कारण शिक्षण अधिकारीपासून शिक्षण उपसंचालकापासून सर्व मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. शासनाची लूट चालू आहे. याच्यात खूप मोठ्या प्रमाणात कोटी रुपयाचा निधी शासनाचा लुटला जाऊ राहिला. हो, यांनी आर्थिक लाभ केलेला आहे. यांचा वीस वर्षापासून या संस्थेत बसून आर्थिक लाभ केलेला आहे. आता विषय झाला सहा शिक्षकांचा विषय राहिलेला आहे. असा सहा शिक्षकांचा विषय असा आहे की एक पत्र आहे माझ्याकडे दोन हजार बारा सालीचं, एकोणतीस दोन दोन हजार बारा सालीचं एक पत्र आहे. त्या पत्रामध्ये एक विषय फार महत्त्वाचा आहे आणि गंभीर विषय असा आहे की महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था मालेगाव, जिल्हा नाशिक या प्रस्तावित मान्यता प्रस्तावांपैकी खालील सहा शिक्षक सेवकांची मान्यता अंतिमतः नाकारण्यात येत आहे असा निर्णय दिलेला आहे. आणि ती यादी आहे संतोष महादू खैरनार, नेमणूक एक दोन दोन हजार आठ, पांडुरंग भिका मंडळ, नेमणूक एक दोन दोन हजार आठ, श्री श्रीमती सुनंदा दादाजी बागोल यांची नेमणूक सोळा सहा दोन हजार आठ, रोहन अशोक आहिरे यांची नेमणूक एकवीस दहा दोन हजार दहा, वृषाल कृष्णा बच्छाव यांची नेमणूक एकवीस दहा दोन हजार दहा, श्री बागुल किशोर पर परशुराम यांची नेमणूक पंधरा बारा दोन हजार दहा, यांची नेमणूक दोन एकोणतीस तीन दोन हजार बारा साली शिक्षण अधिकाऱ्यांनी यांनी रद्द केली. या आरक्षणाच्या जागा आहेत, याच्यावर हे सर्व खुले पदं आहेत, तुम्हाला भरती करता येणार नाही. यांचा दोन हजार बारापर्यंत जोही पगार आहे, जो निधी आहे यांचा पगाराचा, तो सर्व संस्थेने द्यावे असे आदेश केलेला आहे. परंतु या संस्थेने काय केलं, या संस्थेने या शिक्षकांचा बोगस नियुक्तीपत्र बनवून आणि एक मालेगावातील एजंटला हाताशी धरून, तो एजंट उदय विठ्ठलराव देवरे म्हणून वेतन अधिकारी होते, त्यांचा उजवा हात होता. त्या एजंटने या सर्व प्रकार त्या साहेबांकडून बेकायदेशीर करून घेतला आणि त्या वेतन अधिकारी आहे उदय विठ्ठलराव देवरे यांनी बेकायदेशीर शासनाचा कोटी रुपयाचा निधी भ्रष्टाचार केला व यांना तीस तीस लाख रुपये, बत्तीस लाख रुपये, वीस लाख रुपये असा फरक बिल दिले आणि आज रोजी यांचा पगारसुद्धा आज रोजी चालू आहे. असा बेकायदेशीर प्रकार या संस्थेत आज रोजी चालू आहे. आणि जिल्हा परिषदमध्ये ज्यावेळेस हा वेतन अधिकारी होता कार्यरत, त्यावेळेस असे या संस्थेसारखे अनेक संस्था आहेत ज्या संस्थेमध्ये वाद आहेत, त्या संस्थेचे देखील यांनी फरक बिलं काढलेले आहेत. याची मोठी चौकशी ईडीकडनं करण्यात यावी. मी असं तुम्हाला मंत्री साहेबांना निवेदन दिलेलंच आहे, विनंती बी केलेली आहे की यांची ईडीकडून चौकशी करा या साहेबाची. उदय विठ्ठलराव देवरे यांच्यावर तुम्ही आरोप का करताय? तर याच्यात माहितीच्या अधिकारात मला मिळालेले आहे की यांचे सर्वांचे बिलं हे उदय देवरे यांनी दिलेले आहे. म्हणजे जवळजवळ प या संस्थेचे वीस पंचवीस कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर पगार बी चालू केलेला आहे आणि फरक बिलही दिलेला आहे. हा झाला आपल्या संस्थेचा विषय. माझी मागणी तर नाशिक जिल्ह्यातल्या जेवढ्या वादग्रस्त संस्था आहेत यांच्या कार्यकाळात त्यांच्या जेवढेही पगार चालू झालेले, फिगर फरक बिल निघालेले आहेत, याची कसून चौकशी करण्यात यावी.
बरं, हे पवित्र पोर्ट पोर्टल च्या मार्फत ज्या भरत्या होत्या त्या त्यांच्याकडे यांनी ते गेलेले असतील, तिथून हे लोक लागलेले आहेत का?
हो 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 बरेचसे लोक आहेत ना.
हां, नाही नाही, ह्या संस्थेत.
हो, या संस्थेत मग ज्यावेळेस पवित्र पोर्टल लागू झालं ना, बरोबर, त्यानंतर हे उदय विठ्ठलराव देवरे यांची तिथं नियुक्ती झाली वेतन विभागात, हे उपशिक्षक होते. मग त्यानंतर यांनी अहो जे आरक्षणाच्या जागेवर उडून गेलेले आहेत यांची भरती त्यांनी करून टाकली, तर पवित्र पोर्टलचा विषय काय राहिला? तो त्यांच्यासाठी किरकोळ विषय आहे. म्हणजे असे पवित्र पोर्टल नंतर सुद्धा यांनी शासनमार्फत भरती न करता यांनीच भरती सुरू करून दिली उदय विठ्ठलराव देवरे यांनी.
म्हणजे
कारण वेतन चालू करणं आणि फरक बिल काढणं हा त्यांचा भाग होता.
बरं, या संदर्भात तुम्ही आतापर्यंत यापूर्वी पालकमंत्र्यांना भेटले होते का?
पालकमंत्र्यांना आम्ही या संदर्भात भेटलो, निवेदन दिलं, पण पालकमंत्र्यांनी काही आमच्या निवेदनाला
दखल घेतली?
दखल घेतली नाही. आज आज योगायोग असा आहे की आज ते शिक्षण मंत्री झालेले आहेत.
बरं, दुस
मी आज त्यांना निवेदन बी दिलेलं आहे. त्यामुळं मला आशा आहे की ते या प्रकरणात तात्काळ कारवाई करतील.
बरं, आजच्या घडीला या संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी वगैरे कोण आहे?
आजच्या घडीला कोणीच नाही.
कोण लावारीस.
बेवारी संस्था आहे ना, वीस वर्षापासून. एका मी तुम्हाला दिलेला आहे, हा पुरावा आहे, तुम्हाला देतोय मी.
आणि वीस वर्षापासून या संस्थेवर प्रशासक बसायला पाहिजे, पण शिक्षण अधिकाऱ्यांनी प्रशासक का बसवला नाही? कारण यांना नियुक्तीमध्ये मोठा लाभ मिळत होता. वास्तविक एक शिक्षण अधिकाऱ्यांचंच काम होतं की उपसंचालकांना निवेदन देणं की या संस्थेत कोणी वाली नाही आहे, याच्यावर प्रशासक बसवा. या संदर्भात मी यांची तक्रार तीन जानेवारी दोन हजार तेवीसला एक तक्रार दिलेली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांची ही तक्रार आहे माझीवाली, ती सुनावणीची तारीख आहे. पण दोन वर्ष झाले शिक्षण उपसंचालक कुठली कारवाई करत नाही. त्यासाठी मी अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांना क कार्यालयांना पत्रव्यवहार केले. महाराष्ट्र अनुसूचित जमाती आयोग, तुमचं मानव अधिकार आयोग, बऱ्याचशा ठिकाणी मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री कार्यालय, मंत्रालय सर्वांना मी पत्र दिलेलं आहे. या शिक्षण अधिकाऱ्यांना मुळात निर्णय द्यायचा नाही शिक्षण उपसंचालकांना, कारण यांच्या भ्रष्टाचारात ते सुद्धा सामील आहे. गेल्या दोन वर्षापासून ते कारवाई करत नाही. शासन निर्णय आहे की कुठली तक्रार आली तर बारा आठवड्यात तुम्ही त्याच्यावर कारवाई करा, आणि दोन वर्ष त्यांनी कारवाई नाही केली. आणि मला एक पत्र देता की मी ही तुमची सर्व चौकशी शिक्षण संचालक पुणे यांना करायला दिलेली, यांना विनंती केलेली आहे. मग त्यांनी विनंती मान्य केलेली आहे. त्यांनी कागदपत्र मागितले स्व शिक्षण उपसंचालकाकडं, पण शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण साहेब आज रोजीपर्यंत कुठलेच कागदपत्र दिले नाही. आणि त्यांचा तो अधिकार आहे कारवाई करून निकाल द्यायचा, पण ते देत नाही. मंत्र्यांना तुम्ही पंधरा दिवसापर्यंत मी त्यांना निवेदन केलेलं आहे आणि मला आशा आहे की ते पंधरा दिवसात तात्काळ कारवाई करतील. मला जर न्याय नाही मिळाला तर मग आम्ही याच्या संदर्भात जो एक मार्ग आहे उपोषणाचा, उपोषणाच्या मार्गाने आम्ही जाऊ. या सर्व तक्रारींमध्ये मी लोक आयुक्त मुंबई यांना सर्व तक्रारी दिलेल्या आहेत. लोक आयुक्तांना लोक आयुक्तांनी सहा फेब्रुवारीची तारीख दिलेली आहे पुढच्या महिन्या पुढच्या वर्षाची, आणि त्यामध्ये शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक पुणे, शिक्षण सचिव मंत्रालय यांना उपस्थित राहण्यासाठी आदेश केलेला आहे. आणि शिक्षण उपसंचालक यांच्याकडनं अहवालही मागवलेला आहे. त्यांना अहवाल समाधानकारक मिळालेला नाही आहे, म्हणून त्यांनी सुनावणी लावलेली आहे. आणि जोपर्यंत लोक आयुक्तात प्रकरण आहे तोपर्यंत आम्हाला उच्च न्यायालयात मुंबईत जाता येणार नाही. त्या अगोदर मी पत्र दिलेलं आहे, हे बघा, उच्च न्यायालय मुंबईला मी या बाबतीत त्यांनी त्यांना आदेश केले की तुम्ही कारवाई करा, तरी देखील त्यांनी केलेलं नाही. परंतु जोपर्यंत आता लोक आयुक्त निर्णय देत नाही मला न्यायालयात जाता येणार नाही. एकदा त्यांचा निकाल लागला, त्यांच्याकडनं जर मला न्याय मिळाला तर मी समाधानी राहीन, जर नाही मिळाला तर मला मग मुंबई उच्च न्यायालयात जावं लागेल.